टिक टिक वाजते डोक्यात. टाटा.
Clean bowled.
आता फक्त याची फाटल्या नंतर तुमच्या सगळ्यांची फाटणार. तो नाही मारणार, बकासूर आहे तो, सगळ्यांना खाणार.
टाक ना आता स्टेटस टाक. हा? Feeling bright on with one other.
तेव्हा कसा तुझा अँग्री बर्ड झाला होता, पिसरा फुलवला तू, आता शो दाखवायचा इथं बाहेर. हा? ए, याचा शो बघायचा काय?
बघताय का आमल्या? चल ओ पातरकर, हे काय? अरे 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 चला.
पंचक्रोशीत नुसता दणका उडाला पाहिजे. द्या.
भडका उडाला पाहिजे, भडका.
बस बस.
तुझ्या बरोबर तर खूप मोठा हिशोब चुकता करायचा आहे. ऋषी कपूर.
चला, नाव सांगा आपापली.
घ्या लिहून. धर्मराज उर्फ नाना लोंढे.
प्रिन्स नाव आहे, कावटाची तिवपट.
जो नानाच्या नावावर उठणार, नाना त्याच्या जीवावर उठणार.
सीधी बात, नो बकवास.
ताणून मारीन.
आणि रागाला गेला का चडी काढून मारतो मी.
म्हणजे आम्ही येडे आणि तू एकटाच चालला, असं कुठं असतं का?
तिकडे नारपळ्या.
हद्दीत राहायचं.
चरबी वाढली आहे का तुमची?
गावावर उडायला लागला का रे?
बोलो तुझ्या बापाला, बोलो.
आवाज दे रे बापाला.
बापाला भेटायला आलोय.
आता तुला कळल तुझा खरा बाप कोण येते.
उद्याच्या उद्या गाव सोडायचं नाही तर कापून पिकीन उसा त्याला.
काय झालं प्रिन्स दादा?
मला शिस्तीत सांगू राहिलो तर तुम्ही मस्ती करायला लागले.
ए तुझ्या मायला माझा का रे तुला?
ऑन the spot घालवी ना.
रक्ताचे पाट व्हायले पाहिजेत.
ठीक आहे, मारतान मारायचं ना.
काय होतं?
याची पानं वाटायला घ्या.
या IT पार्कचा बाप मी आहे, मी मी.
इथं आपणच राहणार, काल पण, आज पण आणि उद्या पण.
आपला नाद केला ना, रांग लावून टाकीन चौकात.
आहे का आणि कुणी आहे का? जमाना हमसे है, माहोल हम बनाते हैं.
झुंज माझ्याशी. माझ्याशी झुंज घेणं सोपं नाहीये क्षुद्र माणसा.
पाटला मोर कोणी नाद करायचं नाही, नाद करायचा तो फकस्त पाटलाने करायचा.
कसं आहे अण्णा, माझे दाखवायचे दात वेगळे आहेत, खायचे दात वेगळे आहेत.
नाही एक दिवस तुला उचलून घेऊन गेलो तर नावचा संपत नाही संपत.
बाई वाड्यावर चला.
विस्तारपूर्वक चर्चा घडवावी असा विचार आहे.
संध्याकाळी या की बंगल्यावर.
धन्यवाद.
अहो धन्यवाद सोडा हो बाई, एकदा घरला चक्कर टाका की.
काय?
आता मूड नका ना घालव.
हा, काय तुमची फी बी असेल ती घ्या रे सर. कसं?
नाही, मला जमणार नाही.
कुठं एवढी का घाई तुला होय?
भलतंच कडक काम दिसतंय बाई तुमचं. बाकी मनात आणलं तरी एकदम नरम करू शकतो बरं का आपण. हो
काय
तू आता शांत पडून राहा.
आणि काय करू?
तुला काही होणार नाही.
हा मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर.
मज्जा.
तुमच्या शिवापूरला कवट्या महाकालच्या महाफौजांनी घेरलं आहे.
झगड्या रामोशी म्हणतात मला, बाबरबाद झगडा देणारा, कधीही माग न हटणारा ह्यो झगड्या.
लहान मुलांना बांधायचं नसतं, त्यांचे त्यांचे लाड करायचे असतात.
कवट्या महाकालची गाठ आहे तुमची.
मी मारायच्या आधीच मेला. ओम फट स्वाहा.